नमस्कार सगळ्यांना, रेखास रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे बनवणार आहे kandavani. त्यासाठी जे आहे मी इथे साहित्य घेतलेलं आहे. इथे जे आहे तीन मोठे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून. इथे जे आहे अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. इथे जे आहे अर्धी वाटी जे आहे मी तेल घेतलेलं आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, पाव चमचा मोहरी घेतलेली आहे, मिरची घेतलेली एक तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ते पाव चमचा जिरे घेतलेले आहे. सर्वप्रथम आपण एका कढईमध्ये जे आहे तेल घालून घेणार आहोत आणि हे तेल चांगलं गरम करणार आहोत. आता तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जिरे घालणार आहोत. हातावर चोळून जिरे घेतलेले आहे. त्याच्यानंतर इथे मोहरी घालणार आहोत आणि जे आहे मिरची घालणार आहोत. मिरची जी आहे चांगली फ्राय झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कांदा ऍड करणार आहोत. जेव्हा जेव्हा घरी भाजीला काही नसेल तर आपण जे आहे हे पाच मिनिटात लगेच बनवून करू शकतो. हा चांगला कांदा जो आहे गोल्डन रंगावरती येऊपर्यंत चांगला याला फ्राय करायचा आहे. सगळं जे आहे कमी गॅसवरच करते मी, म्हणजे कांदा जो आहे तो जास्त लाल होणार नाही. कांदा जो आहे चांगला भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये जे आहे चवीपुरतं मीठ ऍड करणार आहोत. आता याच्यामध्ये जे आहे हळद ऍड करू. आता याच्यामध्ये जे आहे लाल मिरची पावडर जे आहे ती ऍड करू आपण. तुम्ही जसं तिखट खाता आपल्या आवडीनुसार आपण जे आहे तिखट आपण ऍड करू शकता. मी त्याच्या अगोदर जे आहे तीन ते चार मिरच्या घातलेल्या आहेत हिरव्या. तसं आपण जे आहे चेक करून आपल्याला जसं आवडते तसं लाल तिखट झालं. किती कलर छान आलाय आपण बघू शकता. आता याच्यामध्ये आपण जे आहे कोथिंबीर जे आहे ती कोथिंबीर ऍड करणार आहोत. आता याच्यामध्ये जे आहे आपण शेंगदाणे ऍड करू.
आता आपण गॅस बंद करूया आणि हिला सर्व करून घेऊया. तर ही झाली आपली kandavani तयार. आपण बघू शकता किती छान दिसत आहे ते. आपल्याला जे आहे माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनल माझा सबस्क्राईब करा प्लीज.